नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे मला प्रेम झाल. गाण्याचं नाव आहे मला प्रेम झाल. तर हे गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Kaushik Wadhe आणि nainita Kakra. लिरिक्स आहे यतीन वाढाण, सिंगर आहे यतीन वाढाण आणि संजना रावते. कोरिओग्राफी आणि डायरेक्शन आहे नील साबले. म्युझिक आणि मिक्स मास्टर आहे Kaushik Wadhe. डान्सर आहे नील साबले, मनीष कांबेरा, राही भोईर आणि अनुष्का. सिनेमॅटोग्राफी, एडिटिंग आणि पोस्टर आहे अज्जू जाधव. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं nainita Kakra या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.